खरं तर जयपूरमध्ये एका पोलीस स्थानकात एक भावनिक दृश्य दिसले. चौदा महिन्यांपूर्वी अपहरण झालेल्या दोन वर्षी पृथ्वीच्या सापडलेल्या कथेने सगळ्यांना भावनिक केलं आहे. हे निष्पाप मूल त्याच्या अपहरणकर्त्याशी वेगळं न होण्याच्या मोहात रडत होते, ज्यामुळे आरोपीच्या डोळ्यात अश्रू आलेले पाहायला मिळाले. खरं तर घटना अशी आहे, पोलिसांनी बुधवारी जयपूरमधील सांगोनेर पोलीस स्टेशन क्षेत्रात अकरा महिन्याच्या पृथ्वीच्या अपहरणाची केस सोडवली. आरोपी तनुजने आपल्या चार ते पाच सहकाऱ्यांच्या मदतीने पृथ्वीचे अपहरण केले होते. पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी पंचवीस हजार रुपये पारितोषिक देखील ठेवले होते. त्यानंतर आरोपी पकडले गेले. आरोपी एक साधू म्हणून जीवन व्यतीत करत होता आणि त्याने आपली ओळख लपवण्यासाठी दाढी केस लांब वाढवले होते. अत्यंत गुप्तपणे वावरणारा आरोपी तनुज चहर हा उत्तर प्रदेशमधील आग्रा येथील आहे. तो अलीगड युपीमध्ये आरक्षित पोलीस लाईनमध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून काम करत होता. सध्या निलंबित आहे. त्याला पोलीस प्रक्रियेमध्ये माहिती असल्याने त्याने मोबाईल फोन वापरला नाही आणि विविध स्थानांवरती तो आपलं वेषांतर करून फिरत होता. खरं तनुज चहर हा सातत्याने आपले हत्यार संगती ठेवून आणि हत्यार बाळगून वावरत होता. तो कधीही आपल्या ओळखीच्या लोकांना भेटला नाही, त्याच्यामुळे पोलिसांना त्याला पकडण्यामध्ये सातत्याने अपयश येत होते. परंतु ऑगस्ट बावीस रोजी एक विशेष टीम मथुरा, आग्रा आणि अलीगड येथे तनुज चहरला अटक करण्यासाठी पोहोचली. पोलिसांना माहीत होते की तनुज एक साधू म्हणून वावरत आहे आणि यमुना नदीच्या परिक्रमा मार्गावर एका झोपडीत राहत आहे. आरोपीला पकडण्यासाठी पोलीस देखील साधूंच्या वेशात राहिले आणि धार्मिक गाणी गात राहिले. सत्तावीस ऑगस्टला तनुज अलीगडमध्ये जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी त्याचा मागोवा घेतला. आरोपींनी अपहरण केलेले मूल घेतले. आठ किलोमीटर पर्यंत पाठलाग करून तनुजला पोलिसांनी पकडले देखील. अपहरणकर्त्याच्या ताब्यात चौदा महिन्यांपर्यंत असलेल्या पृथ्वीला जेव्हा त्याच्या माता-पित्याकडे सोपवण्याची वेळ आली तेव्हा निरागस दोन वर्षाच्या मुलाने अपहरणकर्त्याच्या छातीला मिठी मारली. हे दृश्य पाहून किडनॅपरच्या डोळ्यात देखील अश्रू आलेले आपण या चित्रामध्ये, या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. अपहरणकर्त्याने चौदा महिने पृथ्वीला पकडून ठेवले होते. अपहरणकर्त्याने या प्रकरणात आपली नोकरी सुद्धा गमावली. त्याने मुलीच्या आईवर दबाव आणून तिला तिच्या मुलासह अपहरण करण्याची धमकी दिली. आरोपी तनुज तक्रारदार आईवर मुलासह सोबत राहण्यासाठी दबाव आणत होता. तो यात यशस्वी झाला नाही, त्यामुळे त्याने हे कृत्य केल्याचं या पूर्ण तपासामध्ये उघड झालं होतं. परंतु ज्या पद्धतीने त्या मुलाचं आणि त्या आरोपीचं प्रेम सगळीकडे पाहायला मिळालं, त्यांना निश्चितच पोलीस प्रशासनासह तेथील जे काही लोक होते त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले पाहायला मिळाले.
कुछ नहीं बेटा, बेटा अभी आ रहे हैं बेटा, है ना? यही रहना तुम। आप देखना एक बार। कुछ नहीं बेटा, बेटा आराम से। अभी आ रहे हैं बेटा, है ना? यही रहना तुम।